नमस्कार, मी Sarika, Vihangved recipe and vlog या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी गेलेली बाजारामध्ये मच्छी आणण्यासाठी. म्हटलं काय मच्छी घेऊ, काय मच्छी घेऊ, तर मला ही दिसली राणी मच्छी. तर म्हटलं चला आज हीच घेते. फ्रायसाठी ही मच्छी घेतली तर म्हटलं तुम्हाला पण दाखवते की कशा प्रकारे ही बनवतात. ही बघा, ही अशा प्रकारे दिसते ही मच्छी आणि बऱ्यापैकी ही मोठी होती. 100चे 2 घेतले होते मी, म्हणजे 200 रुपये वाटा होता, तर मी 100चेच घेतलेले, कारण की मला फक्त फ्रायसाठी हवं होतं आणि सारासाठी तर मी वेगळं बनवणार होती. तर ही कोळी नाही आपली, तिच्याकडनंच मी ही अशी व्यवस्थित साफ करून ह्याचे तुकडे पाडून घेते. बऱ्यापैकी मोठी होती त्याच्यामुळे तळण्यासाठी व्यवस्थित असे तुकडे पडले याचे. हे बघा अशा प्रकारे. आणि घरी आणून मी नंतर तिला स्वच्छ धुवून अजून साफ करून घेतलं. आणि आता हे त्याला मॅरिनेट करण्यासाठी मी 1 चमचा मालवणी मसाला, अर्धा चमचा हळद, आलं लसूण पेस्ट, मीठ चवीनुसार आणि आगूळ हे सगळं आता हे मिक्स करून घेते. हे बघा अशा प्रकारे आपला मसाला तयार झाला आहे. आता ही स्वच्छ केलेली धुवून घेतलेली मच्छी मी ह्याच्यामध्ये एक एक करून सगळी टाकून मॅरिनेट करून घेणार. मॅरिनेट करून झाल्यानंतर मसाला व्यवस्थित लागल्यानंतर 15 ते 20 मिनटं आपण ही अशी ठेवून द्यायची, जेणेकरून मच्छीमध्ये मसाला आपला चांगला मुरला जाईल. ते बघा कोळणीने 3-4 वरून मांदिलेसुद्धा फ्रीमध्ये टाकले होते, त्यासुद्धा मी ह्याच्यामध्ये मॅरिनेट करून घेते. हे बघा आता 15 ते 20 मिनटं झालेली आहेत. आता तळण्यासाठी मच्छीला लावण्यासाठी मी 4 चमचे रवा घेतला आहे आणि 3 चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे. मालवणी मसाला घेतला आहे अर्धा चमचा, पाव चमचा हळद आणि जरासंच मीठ घेतलं आहे, जेणेकरून वरच्या बॅटरला व्यवस्थित अशी चव आपली लागली पाहिजे. तांदळाच्या पिठाऐवजी तुम्ही बेसनसुद्धा वापरू शकता किंवा नुसता रवासुद्धा वापरू शकता. हे बघा आपलं असं बॅटर तयार झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये एक एक करून मी ही मच्छी अशी व्यवस्थित अशी लावून घेते, म्हणजे रवा वगैरे व्यवस्थित लागला गेला पाहिजे. लावून अशी एक एक करून आपण साईडला ठेवून द्यायची, जेणेकरून तळताना आपण पटापट तव्यावरती आपल्याला ठेवता येतं. हे बघा अशा प्रकारे गॅसवर आता तवा मी ठेवलेला आहे आणि तेल टाकून चांगलं गरम करून घेतलं आहे. गॅस मी मंदच ठेवते, त्याच्यामध्ये एक एक तुकडा मी मच्छीचा टाकते आणि व्यवस्थित लावून घेते. गॅस मंद असल्याने आहे ना व्यवस्थित अशी मच्छी आपली भाजली जाते आणि मस्त अशी कुरकुरीत होते. हे बघा आता एक साईडला व्यवस्थित झालेली आहे मच्छी. आता मी हिला परतून घेते. ही मच्छी चवीला खूप भारी लागते. तुम्ही जर कधी खाल्ली नसेल तर नक्की एकदा ट्राय करून बघा आणि मला कमेंट करून सांगा की ही मच्छी कशी लागते, कारण की मला तर ही मच्छी खूप आवडते. हे बघा आता दुसरी साईडसुद्धा झालेली आहे. 5 ते 7 मिनिटांमध्ये दुसरी साईडसुद्धा व्यवस्थित अशी भाजून झालेली आहे, मच्छी आपली तयार झालेली आहे. आता ही जी मच्छी आहे ना ती मी एका साईडला अशी काढून ठेवते, म्हणजे जे एक्स्ट्राचं तेल आहे ना ते सगळं त्यातून निघून जाईल. हे बघा अशा प्रकारे. आणि जे मधोमध जे तेल उरलेलं असतं ना त्याच्यामध्ये मी बाकीची मच्छी जी उरली आहे ती घालणार. जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही मच्छी बनवल्यानंतर कशी लागते ती नक्की मला कमेंट करून तुम्ही सांगा. Thank you.